नमस्कार, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहे खमंग असे देशी पद्धतीचे टाकोज. कसे बनवायचे बघूयात. एकदम पौष्टिक असे कांदा, त्यासाठी मी कांदा बारीक चिरून, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, बटाटू शिजलेला बटाटू बारीक करून, बीट खिसून, लाल भोपळा खिसून, पनीरचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातले. कांदा, हिरवी मिरची बारीक चिरून ते चांगले भाजून घेऊ. कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये मी लाल आले लसूण पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. नंतर मसाल्यामध्ये मी पावभाजी मसाला 1 चमचा, जिरेपूड अर्धी चमचा, धनेपूड 1 चमचा, हळद घातलेली आहे. नंतर मी लाल मिरचीची पूड आणि हळद, चाट मसाला घातलेला आहे. तो चांगला हलवून घेऊ. मसाला चांगला भाजल्यानंतर लाल भोपळा खिसून तोही घातला आणि तसेच बटाटू, पनीर मसाल्यामध्ये घातले आणि ते चांगले तेलामध्ये भाजून घेतले. येथे तुम्ही बघू शकता भोपळा, बटाटू आणि पनीर चांगले भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी बीट घातले. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता, जसे की गाजर वगैरे. बीट घातल्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर, ते चांगले हलवून घेऊ. वरून थोडासा चाट मसाला किंवा मी येथे चिंच गुळाची चटणी घातलेली आहे, गोड चटणी घातलेली आहे. त्यामुळे छान असं आंबट गोड तिखट चव येते. झाल्यानंतर कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करू. येथे बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान लाल रंग असा आलेला आहे. कणिक मी अगोदरच कणिक मळून घेतलेली होती, त्याचा असा चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने मी त्याचे गोल असे बारीक पुऱ्या करून घेत आहे. त्या तव्यामध्ये चांगल्या भाजून घेऊ. एक बाजू चांगली भाजून घेऊ, दुसरी बाजू थोडीशी कच्ची राहिली तरी चालेल. येथे तुम्ही बघू शकता. येथे मी एक बाजू चांगली भाजून घेतलेली आहे, तर जी वरची बाजू आहे ती मी थोडीशी कच्ची घेतलेली आहे. त्या चपातीवरती मी चिंच गुळाची गोड चटणी लावलेली आहे. नंतर आपण केलेली भाजी मी त्यामध्ये घातलेली आहे आणि ते असे दुमडून घेऊ. येथे तुम्ही बघू शकता जी कच्ची बाजू होती ती आपली वर आलेली आहे. ती आपण नंतर तव्यामध्ये अजून तेल घालून किंवा तूप घालून चांगली भाजून घेऊ. येथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी अशी खमंग अशी आपली चपाती भाजून घेऊ.
उभे करूनही ते खालची बाजू चांगली भाजून घेऊ. तर तयार आहेत आपले खमंग असे टाकोज. वरती बारीक शेव आणि डाळिंबाचे दाणे लावून हे टाकोज खायलाही खूप पौष्टिक आहेत. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे आणि खूप पौष्टिक आहे आणि पटकन होतो आणि हेल्दीही आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसे झाले होते तुमचे टाकोज. येथे तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे आणि किती छान भाजी, कलरफुल अशी भाजी दिसत आहे त्यामध्ये. हा मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी एकदम पौष्टिक असा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.